नमस्कार, welcome to deliceuxadda. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे डिलिशियस अड्डामध्ये. तर आज तुम्हाला आम्ही एक शॉर्ट टूर देणार आहे आमच्या ग्राउंड किचनची.
नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे डिलिशियस अड्डामध्ये. तर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप टाईम नंतर व्हिडिओज येत आहे आणि आता डेली बेसिसवरती व्हिडिओज यायला चालू होतील. हा आमचा पहिला सेटअप आहे डिलिशियस अड्डाचा, तो की कांजूर ईस्टला आहे, मिराशी नगरला. तर तुम्हाला सर्वांना आता नवीन नवीन व्हिडिओ भेटाय भेटतील. तर माझ्यासोबत आज आहे आदित्य. तर हा जो आमचा स्टार्टअप आहे हा आम्ही ऑगस्टमध्ये खूप घाई गडबड करून खोलला, म्हणजे की टाईमच नव्हता. लगेच जॉब जॉबवरून सुटलो आम्ही, भेटलो, लगेच डिसाईड केलं की हां उद्यापासून जॉबला नाही जायचं, किचनचा स्टार्टअप स्टार्ट करूया. तर स्टार्टअपसाठी जागा बघितली नव्हती, काहीच तयारी नव्हती. मी माझं एक जुनं शॉप होतं नाहूरला, तर त्याची थोडी माहिती होती, कुठे काय भेटतं कसं भेटतं. तर एक आठवड्यामध्ये सगळीकडे फिरलो, कोटेशन काढलं, अन पूर्ण फाईव्ह स्टारसारखी रेंज ही बघितली, चिमणी आणि हे पूर्ण जो सेटअप आहे, तर एक दिवशी पूर्ण सेटअप प्रॉपर आम्ही फुरसतमध्ये बसून दाखवू. तर पूर्ण लक्ष्मीपूजन झालेलं आहे, तर पूर्ण पूजाविधी झाला आहे. तर आज आमचा मेन्यू आहे, आम्ही बेसिकली आता लंच आणि डिनरवर जास्त फोकस करतोय. तर ही आमची बेनमेरी आहे, पूर्ण जेवण हीट ठेवते. तर आज मेन्यूमध्ये आहे वाटाणा बटाट्याची उसळ, दुसरं आहे आपली दाल तडका आहे, स्टीम राईस आणि मसूरची घट्ट अशी ग्रेव्हीमध्ये भाजी, बटाटा भाजी आहे सुकी, भोपळ्याची भाजी आहे. ज्या दोन सुक्या घरगुती भाज्या असतात त्या. ही आमची चपाती, त्यानंतर तांदळाची भाकरी. आमच्याकडे तांदळाची भाकरी कायम भेटेल तुम्हाला आणि एकदम सॉफ्ट आणि साईजने सुद्धा मोठी. तर आमचा मेन जो फोकस आहे तो कॅटरिंग आहे. जर तुम्हाला कधी कॅटरिंगची ऑर्डर किंवा तुम्हाला जर स्विगी आणि झोमॅटोसुद्धा आम्ही लवकरच जाऊ. तर तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या पुन्हा एकदा शुभ खूप खूप शुभेच्छा. तर आजची व्हिडिओ इथेच थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओपासून नवीन नवीन रेसिपीज येत राहतील.